नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय श्रीराम. आज मी आपल्याला उपवासानिमित्त बट उकडलेल्या बटाट्यापासून फराळ तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे ही छोटी अर्धी वाटी शेंगदाणे, तर त्याला आपण भाजून घेणार आहोत. त्या चला तर मग आपले शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, तर आपण याचे साल काढून घेऊया, म्हणजे चवीला खूप छान लागतं. मी शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहे आणि हे मी मिक्सरला नाही फिरवणार आहे, मिक्सरमध्ये नाही काढणार आहे. मी आपल्या पारंपरिक पद्धतीप्रमाणे खलबत्त्यामध्ये कुटणार आहे, कारण की त्यामुळे चव छान लागते आणि ते असं जास्त बारीक जर झालं तर मग ते चव पण बिघडते, त्यामुळे मी कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. आणि यासाठी लागणारे साहित्य, मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे आणि साधारणतः दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याच याच्यानुसार, आमच्याकडे तिखट लागतं त्यामुळे मी मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत, तुम्ही कमी पण घेऊ शकता. आणि हे, हे उपवासाचं तेल आहे, तर एक साधारण एक पळी तेल मी घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आहे, चवीप्रमाणे मीठ. चला तर मग आता हे शेंगदाणे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते. हे आपल्याला जास्त बारीक नाही बारीक नाही कुटायचं आहे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं आहे, एकदम मध्यम कुटून घ्यायचं आहे. शेंगदाणे कुटून घेतलेले आहे, तर चला आता त्याचप्रमाणे आपण मिरच्या पण कुटून घेऊ. आणि हे मीठ मी वरून टाकणार आहे, कारण की हे खलबत्त्यामध्ये जर टाकलं तर खलबत्ता आपला काळा पडतो, त्यामुळे मी हे खलबत्त्यामध्ये टाकणार नाही. मी वरतून हे आपण जेव्हा हे करू फराळ तेव्हा मी वरतून टाकणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. मी तेल गरम करायला ठेवते. मी एकच पळी तेल टाकलेलं आहे, कारण की जास्त तेलकट ते छान नाही लागणार, त्यामुळे मी एकच पळी तेल टाकलेले आहे. थोडंसं गरम तेल झालं का आपण त्यामध्ये मिरची टाकून मिरची परतून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण ही सगळी मिरची काढून घेऊया. मिरची पण मी जास्त बारीक नाही केलेली आहे, कारण की असं थोडंसं जाडसर जर मिरची ठेवली तर तिची पण चव खूप छान लागते. आणि हे एकदम गावरान पद्धतीने आहे, हे मी माझ्या आजीकडून शिकलेले आहे, कारण की आम्हाला एकादशी, चतुर्थी, सोमवार असे बरेचसे उपवास असते, त्यामुळे आम्ही म्हणजे साबुदाणा जास्त खातच नाही, तर अशा पद्धतीनेच बनवतो.
ही मिरची थोडीशी गरम होतोपर्यंत, परतवणं होतोपर्यंत आपण बटाटे बारीक करून घेऊया. तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने त्याला बारीक करू शकता. तर याचे आपल्याला एकदम बारीक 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 हे करून घ्यायचे आहे, किंवा मग जर हाताने जर केले तरी पण चालतील, पण मी चाकूच्या साहाय्याने त्याचं असं छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. आपली मिरची मध्ये मध्ये मिरची आपण असे हलवत राहायची, कारण की ती जळणार नाही. माझे बटाटे आणखी झालेले नाही, मी गॅस थोडासा कमी केला, तोपर्यंत मी बटाटे बारीक करून घेते. आणि हा माझ्या मैत्रिणींनो, मी यूट्यूब चॅनल नवीन चालू केलेला आहे, तर चला माझ्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवीन नवीन पद्धती पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर आपली मिरची पण हे झालेली आहे, तळलेली आहे. आपण हे बटाटे टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि हो, अशा पद्धतीने परतून आता याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत, चवीप्रमाणे मीठ. मी ऑलरेडीच अर्धा चमचा मीठ काढून घेतलेलं होतं. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरची आणि मीठ तुम्ही टाकू शकता. हे बटाटे असे आणखी बारीक करून घ्यायचे आपल्याला. बटाटे साधारणतः दोन मिनिटं परतल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट नंतर टाकायचं आहे, कारण की ते लगेच खाली चिटकतं आणि जळतो. आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्यामुळे ते कच्चे राहणार नाही. एकदम असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि मिरची पूर्ण याच्यामध्ये मिक्स होईल आणि हे खाली लागू द्यायचं नाहीये, ते तेव्हाच खाली लागतं. तर चला माझे बटाटे झालेले आहे परतून, तर मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. शेंगदाण्याचं कूट मी जास्त टाकला कारण की चवीला छान लागतो. हे बघा, हे अशा पद्धतीनं एकदम सोपं आहे आणि खायला एकदम चविष्ट लागतं. आपण असं एरवी चटणी पण करून खाऊ शकतो अशा पद्धतीने. आणि आम्ही प्रत्येक एकादशीला म्हणजे सकाळी साबुदाण्याची खिचडी पण संध्याकाळी हेच करतो, कारण की दोन टाइम साबुदाणा खात नाही. हे खाली लागू द्यायचं नाही आपल्याला, असंच हलवत राहायचंय.
आणि याच्यावरती थोडंसं क-, एकदम कमी गॅस करून झाकण ठेवायचं आपल्याला एक मिनिटभर, जास्त वेळ ठेवायचं नाहीये. आपलं झाकण ठेवलेलं होतं आणि ते थोडंसं मध्ये एकदा हलवून पण घेतलेलं होतं, म्हणजे कसं ते खाली चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं उपवासासाठी फराळ तयार आहे. आ, तुम्ही हे लिंबासोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय आणि चवीला एकदम मस्त आहे. बघा तुम्ही एकदम छान दिसतंय आणि चव जर बघितली तर खूपच छान झालेली आहे. तर चला अशा प्र-, पद्धतीने मी एकदम साधा आणि सोपं फराळ तुम्हाला करून दाखवलेला आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.